असं काय एका एका टनलला डिझाईन आणि एकाला नाही. चल थांबूया थोडा वेळ आणि फोटो काढूया. लागता मोबाईल कानाला, थांबवा वाहन बाजूला, बॅनर लावता येते. हा आपला kashedi ghat सुरू झालाय, kashedi tunnel. हॅलो, आता आपण ऑलमोस्ट 200 किलोमीटर पार केले आहेत आणि आता कशेडी टनलच्या आधी मी उतरलो आणि फोटो काढले 2-4 आणि व्हिडिओ पण काढले, तुम्ही आता बघितले असालच ते. आणि फोटो काढला तर मोस्टली थंबनेलला जाईल. ऑलमोस्ट 200 किलोमीटर नंतर आपण बाईकवर उतरलो ना, तेवढा वेळ फक्त पेट्रोलसाठी थांबलेलो आणि एकदा जॅकेट घातलं तेव्हाच थांबलो आणि एकदा एक गोप्रोची बॅटरी. पण ते थांबलो म्हणजे बाईकवरूनच होतो आपण, उतरलो नव्हतो खाली. आता पहिल्यांदा उतरलो आणि जरासे पाय वगैरे स्ट्रेच करून घेतले. सध्या जोश जोशमध्ये आहे तोपर्यंत अंतर कव्हर करतो. भूक लागली तर नंतर थांबणं होईलच. ए का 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 आता एवढा चांगला भोगदा बनवणे, समोर असे खड्डे का? त्या बाजूला बोगद्याच्या ऊन पडत होतं आणि जसं आता आपण ह्या बाजूला आलो इथे पाऊस चालू झालाय. तर एक बॅटरी आधीच फुगलेली आणि आता एक बॅटरी एवढा लवकर डिस्चार्ज झाल्यामुळे आता मला थोडंसं लिमिटेड शूट करावं लागेल. आणि मी विसरलो की परत मला जे 12.7Kवर रेकॉर्ड करतोय ते मला आता 1080वर करावं लागेल पुन्हा. हे काय एवढ्यासाठी डायव्हर्जन का दिलाय? नक्की आहे ना डायव्हर्जन, की कसं सरळ जायचं आहे? ते थांबले वाटतं तिकडे, डायव्हर्जन दिलं आहे ते. आता वाजले आहे जवळजवळ 10:30 आणि आपण खेड क्रॉस करतोय. खाली खेड सिटी गेली.
कोणतरी हिमालयनवाला गेला. सो आता आपण खेड क्रॉस केलं आहे आणि हा खेड नंतरचा भरणा नाक्यानंतरचा नदीवरचा ब्रिज आलाय. मस्त रोड होता, अजूनपर्यंत रोड मस्त आहे. म्हणजे एवढे तुम्ही यूट्यूबवर जाल, सगळीकडे यूट्यूबवर व्हिडिओ बघाल की रोड खराब आहे, रोड खराब आहे. जिथे हे असे ब्रिजेस वगैरे अजून काम चाललं आहे ना तिकडेच खराब आहे. म्हणजे आता मी सांगू शकतो की आतापर्यंत नाही म्हटलं तरी किती झालं, 233 पासून म्हणजे आतापर्यंत मी 220 किलोमीटर कव्हर केलं आहे. आणि 220 किलोमीटरमध्ये असे समजा 10 ब्रिज पकडले, 10 ब्रिजच्या आधीचा आणि पुढे थोडासा 1-1 किलोमीटर असं अंतर जर पकडलं तर हार्डली 20 किलोमीटर खराब पकडा आत्तापर्यंत. कारण हे सगळे रोड बऱ्यापैकी झालेले होते. जो खराब पॅच येईल तो फक्त आपला संगमेश्वर ते लांजाच आहे. लांजाच्या थोडा पुढे जिथे आपला सिंधुदुर्ग जिल्हा चालू होतो तिथपर्यंतचा. बाकी इथे बऱ्यापैकी झाला आहे रोड. आणि आता मला ट्रॅफिक नाही लागलं त्यामुळे सुसाट येतोय, असं कुठे थांबायची गरज नाही. आणि मी पण अजून तरी ब्रेक नाही घेतला आहे, फक्त ऑफिशियली असा ब्रेक घेतला जिथे मी गाडीवरून खरं उतरलो आणि 5 मिनटं थांबलो, तो फक्त kashedi tunnel होता. बाकी तर मी नॉनस्टॉपच आलो आहे. सो अजूनपर्यंत रोड चांगला आहे. फक्त Chiplun चा ब्रिज खूप मोठा आहे, मला वाटतं तिथं ट्रॅफिक लागणार आहे. बघूया आपण, जाऊया पटापट. खेड टोल क्रॉस करतोय आपण, खेड नंतरचा टोल क्रॉस केला आता. मागच्या वर्षी मी पावसात आलेलो तेव्हा इथे नाश्ता केला होता, या इथे भुर्जीपाव खाल्ला होता. त्याशी श्रावण नाही धरलेला म्हणून भुर्जीपाव खाल्ला होता. यावर्षी धरला, अजून तरी भ्रष्ट झालो नाही आहे. सो त्यामुळे आज व्हेजच खाईन. आता ganpati पण पाहणार पूर्ण. आता एवढा दिवस धरला आहे, थोडेसे दिवससाठी कशाला श्रावण मोडायचा. यावेळी ट्रिपला गेलो आम्ही, ते पण ट्रिपसुद्धा देवदर्शनावाली ट्रिप होती महाकालची, उज्जैन महाकालला. सो त्यामुळे तिकडे पण जाऊन आम्ही सगळं व्हेजच खाल्ला. त्यामुळे आता एवढा पाळला आहे तर आता थोड्या दिवसासाठी कशाला घाण करायची. रोड मस्त आहे, रोड एकदम चकाचक आहे. यूट्यूबवर किती तुम्ही थंबनेल्स बघा की रोड असा आहे, रोड तसा आहे, ॲटलिस्ट इथपर्यंत रोड चांगला आहे, येऊ शकता तुम्ही, मस्त रोड आहे.
बघू शकता गाडी चांगली पळते कंटिन्यू. आता आपण आलो आहोत परशुराम घाटामध्ये. समोरच्या डोंगरा कडक ऊन आहे, पण इकडे चांगला पाऊस धरला आणि वारा खूप आहे. वारा खूप म्हणजे खूप आहे की गाडी हलते माझी, एवढा वारा आहे. विचार केला परशुराम घाटात थांबायचा, पण एवढ्या वारात काय थांबणार, पूर्ण भिजायला होईल. सो आता मी निघतोय, तेव्हा समोर वाशिष्ठी दिसते आपल्याला. परशुराम घाटामध्ये इथे त्या बाजूची लेन बंद आहे. नेहमीप्रमाणे तिथे काहीतरी लँडस्लाईड वगैरे झालं असेल खालच्या बाजूला, म्हणून ती बंद केली आहे. लांजा 153, ratnagiri 143. नजारा बघा. हे उघडायची इच्छा माझी बघा, इथे मस्त पायऱ्यांवरून पाणी पडत आहे. बघा धबधबे बघा किती धबधबे आहेत. हे बघा इथे सगळं कोसळलं आहे. खूप वेळाने थोडेसे खड्डे मिळाले इथे, नाहीतर आतापर्यंत रोड एकदम मस्त होता. हे बघा इथे पण अशी कुठेतरी इथे दरड कोसळली होती, व्हिडिओमध्ये वगैरे बघितले होते, न्यूजमध्ये वगैरे. हे बघा पूर्ण इथे जाळी लावली आहे हिमाचलसारख्या. तो बघा आपला धबधबा, धबा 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 धबा. पाऊस नसता तर थांबलो असतो, आता बघेल असं थांबणार नाही मी, आता मस्त की थांबून फोटो काढले असते. तो बघा तिथे मस्त धबधबा आहे.
आता आपण थांबलो आहोत परशुराम घाटात. आता थोडा वेळ Chiplun येईल. मस्त रोड आहे, अजूनपर्यंत तरी चांगला रोड आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही, बिंदास या या रोडने. तर आता कुठेतरी खायला थांबावं असा विचार करतो. 11 वाजले आहेत. एकदा नजारा बघून घ्या. आता आपण आलो आहोत कामथे घाटामध्ये आणि वातावरण बघा किती सुंदर आहे. मस्त हलकं हलकं ऊन पडलंय, थोडे थोडे ढग आहेत आणि सगळी ग्रीनरी बघा. इतकं सुंदर वाटतंय ना रोड. आणि ह्या असे काळ्या काळ्या दगडांवर मध्ये मध्ये धबधबे येत आहेत. हा रोड पूर्ण झाला की लोणावळा नक्कीच मागे टाकेल सुंदरतेच्या दृष्टीने. आधीपासूनच सुंदर आहे आपलं कोकण, पण ज्या लोकांना माहिती नाही, कारण कोण जास्त ह्या रोडवर येत नाही खराब रोडमुळे, त्यामुळे सगळेजण म्हणतात सो खूप सिनिक हाच आहे मुंबई लोणावळा रूटच सुंदर आहे. पण तो फक्त एक खोपोली पॅच आहे आणि थोडं लोणावळ्याचा डोंगर आहे. पण इथे आपल्या इथे किती किलोमीटरचा रोड सुंदर आहे बघा. तर पूर्ण रोडच्या मध्ये पण ग्रीनरी आहे, साईडला पण ग्रीनरी आहे आणि रोड एवढे सुंदर झाले आहेत, त्यामुळे तुम्ही बिंदास पळू शकता. सावर्डे 3 किलोमीटर, ratnagiri 74. विचार करतो आता संगमेश्वरलाच थांबतो ना, काहीतरी खातो संगमेश्वरला. सकाळपासून फक्त एका कॅडबरीवर, कॅडबरी नाही ॲक्च्युली प्रोटीन बार खाल्लेला, त्या प्रोटीन बारवर आहे मी सकाळपासून. सो विचार करतो संगमेश्वरला थांबवेल गणेश हॉटेलमध्ये आणि थोडे मोदक पण घेईल. खेरशेतचा टोल आलाय आता. I think हा तिसरा टोल आहे आपल्या ह्या रस्त्याला. खेरशेत करून इथे गाव आहे, त्याच्या इथे हा टोल आहे. लो फ्युएलचं इंडिकेटर आलाय आता मला आणि आता एक नायराचा बोर्ड दिसला होता. सो आता बघूया नायराचा. नायराचा पण फ्युएल इकॉनॉमी खूप कमी मिळते मला, 3100 फ्युएल इकॉनॉमी मिळते. पण आता गाडी चांगली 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 आली आहे, असं काय खूप स्लो नाही आली आहे की फ्युएल इकॉनॉमी एवढी ड्रॉप व्हायला नायरामध्ये. जिओ BP वगैरे इथे मिळालं असतं तर भारी काम झालं असतं. जिओ BPची फ्युएल इकॉनॉमी चांगली मिळते. बघूया आता एक नायराचा बोर्ड दिसला आहे, किती किलोमीटर लांब आहे तिथे पेट्रोल भरूया. इथे वरती संगमेश्वर रेल्वे स्टेशन गेलो आपण, आता संगमेश्वर जवळ आलो आहोत.
हे बघा बोर्ड आहे इथे, संगमेश्वर रेल्वे स्टेशन. इथून रस्त्यावरती जायला आपण ऑलमोस्ट 300 किलोमीटर पार केले आहेत. पार नाही केले अजून, 4-5 किलोमीटरने 300 किलोमीटर होतील. आणि मग असं लो फ्युएल दाखवत आहे. स्वतः पेट्रोल पंप पण बघायचं आहे मला लवकरात लवकर. एक दोन गेले पण ते त्या बाजूला होतं आणि मला क्रॉस करायला आलेला कंटाळा, बोललो बघूया जाईल तोपर्यंत गाडी. स्वतः कुठे पुढे HPचा पेट्रोल पंप आला तर भारी काम होईल, तिथेच भरू. रोड अजूनपर्यंत चांगला आहे, रोड मस्त आहे अजूनपर्यंत. संगमेश्वर आलं, खराब रोड कुठे होता, संगमेश्वरच्या जो बस स्टॉप वगैरे येतो त्याच्या जवळ आलो येतो खराब होतो. स्वतः थोडा जवळ आलो आहे आपण, स्वतः होईल खराब, तर अजूनपर्यंत तरी मस्त आहे. 300 किलोमीटरमधले 30 किलोमीटर खराब आहे असं पकडा एकदम, ते पण जास्तच बोलतोय मी. इथून गणपतीपुळे फाटा येईल 500 मीटरला. बाकी इथपर्यंत रोड एकदम मस्त आहे. या डोंगरामध्ये जो रोड बनत होता मागच्या वेळी मी मार्चमध्ये इथून गेलो होतो बाईक घेऊन, सो तेव्हा तिथे रोड बनत होता, सो तिथेच थोडासा खराब असल्याचं मला वाटतंय. हो BMW okay, इथे पण झालं आहे बघा, बऱ्यापैकी झालं आहे. हा पॅच पूर्ण खराब होता, म्हणजे जेव्हा सगळे रोड झाले होते तेव्हा इथे खोदायला पण नाही घेतलेलं. आणि मी मार्चमध्ये येऊन सरप्राईज झालो, हा रस्ता त्यांनी खोदून बनवला सुद्धा. म्हणजे इथे खूप फास्ट काम झालं. हे इथे का नाही करत, तुम्हाला माहिती आहे वर्ष जाणार आहे तुमचं. संगमेश्वर रुग्णालय. आता आपण भूक लागली जाम, वाजत आलेत 11:45. बघू त्या गणेश हॉटेलमध्ये थांबू, तिथे काहीतरी खाऊ, थोडा वेळ गोप्रो चार्जिंगला लावू. हे बघा इथे हा वरची लेअर एक बनते आहे, इथे 2 लेन ऑलमोस्ट झाल्या आहेत वाटतं, पण ते पुढे किती झाले ते माहिती नाही, इथून मी सांगू शकत नाही झाल्यात की नाही. पण इथे संगमेश्वर जवळ आलं की डायव्हर्जन आहेत. तर इथे जर तुम्ही ब्रिज बनवणार आहे त्या ब्रिजला तुम्हाला माहिती आहे वर्ष जाणार आहे, त्यातले ह्या बाजूचा रोड चांगला बनवा ना जरा. ते ब्रिज बनतोय एक, हे बघा स्टँड माझं वाचतंय खाली, लूज झालंय. जाऊन आता ते स्टँड काढायचं आहे आणि ते हे पण काढायचं आहे. एक्सटेंडर लावला आहे मी, तो काय उपयोग नाही त्याचा.
Petrol low fuel दाखवते, लेस दॅन 90 किलोमीटर. हो, आता 20 किलोमीटरमध्ये एक चांगला HPचा पंप यायचा, HP किंवा जिओ BP पण चालेल. हे इथे अजून खोदतायत, आत्ताच इथलं जागा वगैरे झालं असेल नावावर. आणि हा घाट इथे काय सरळ करणार काय पूर्ण? हा टर्न काढून ॲक्च्युली असं काहीतरी बनवायला पाहिजे ह्या बाजूने, इथून असं स्ट्रेट. हा असंच काहीतरी करतायत. 4 लेनचा रोड झाला तरी ह्या रोडला टर्निंग खूप आहे, त्यामुळे असं एकदम सरळच्या सरळ पॅच तुम्हाला खूप कमी ठिकाणी दिसतात. बघा, हा पॅच थोडासा खराब आहे संगमेश्वरजवळ. हा नेहमीच असतो या डोंगरामध्ये. हा डोंगर उतरला की संगमेश्वर येतं. ते लागून लागून ते हे झालं वाटतं. रत्नदुर्ग किल्ला 46, मार्लेश्वर इथून लेफ्ट 35. संगमेश्वरच्या इथे काम नाही झालंय. I think आलाय आपला संगमेश्वर बस स्टॉप आलाय. तरी हा पूर्ण संगमेश्वरच्या खूप आधीपासून खराब होता रोड, तरी हा आता बऱ्यापैकी झाला आहे. फक्त संगमेश्वर सिटीच्या 4 किलो 5 किलोमीटर आधीच थोडासा खराब आहे. नाही, हा ब्रिज कधी बनवतील ह्याचा माहिती नाही. तर हा ब्रिज एक दिवस ना जुनावाला वाहून गेला पाहिजे पावसा बिवसात, मग समजेल गव्हर्नमेंटला. एवढा हळूहळू बनवतात हा ब्रिज. हा इथे खाली संगमेश्वर बस स्टॉप, अजून पण त्या जुन्या ब्रिजवरून गाडी चालली आहे. हा ब्रिज पहिले ॲटलिस्ट एक तरी बनवायला पाहिजे होता ह्याच्यातला एवढ्यामध्ये. आता 20 वर्ष झाले हा ब्रिज नाही बनत आहे. साई सिद्धी रिक्षा स्टँड संगमेश्वर, गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. संगमेश्वर बस स्टॉप क्रॉस केलाय आपण. किती जुना ब्रिज आहे, किती जुना ब्रिज आहे, त्याला नुसतं डागडुजी करतायत, कधी वरचे होतील. हा बंद झाल्याशिवाय काय होणार नाही. पूर्ण पूर नको जाऊ दे, पूर बीर नको यायला, लोकांचं नुकसान होईल. हा ब्रिज तुटून वाहून तरी जायला पाहिजे, तर हे लोक पटापट काम करतील, नाही तर काय करता येत नाही. ॲटलिस्ट एक तरी ब्रिज बनवायला पाहिजे होता एवढ्यात, कारण शेवटी तुम्ही मागे पुढे किती 4 लेन चकाचक बनवा, पण शेवटी इथे येऊन बॉटलनेक होणारच होणार आहे. हे बघा, इथे संगमेश्वर सिटीमध्ये रोड खराब आहे. आता पुढे किती खराब आहे बघावं लागेल.
संगमेश्वर पोलीस चौकी. आता आपण आलो आहोत हॉटेल गणेश. इकडे कुठे जागा मिळेल मला बघू दे. आता गाडी सरळ राहिली पाहिजे. आता वाजले आहेत 12:40 आणि गणेश कृपा हॉटेलमध्ये मस्त की मिसळ आणि 5 पाव खाऊन आता पोट भरलं आहे. आता गाडी चालवायला आळस आलाय, पण अजून नाही म्हटलं तरी 150 किलोमीटरच्या वर जायचं आपल्याला, 150 170, आणि पेट्रोल भरायचं आहे. चला आता बसतो बाईकवर आणि निघूया. फ्युएल भरायचं, अजून लो फ्युएल आलं आहे. सो तो एक अजून ब्रेक होईल मला आता. पाणी आता एवढं गरम होत होतं इथे, फक्त पाऊस नाही आणि पूर्ण गरम होत होतं. सो रेनचं जॅकेट काढून टाकलं, जरा हवा लागेल आता. असं एवढं जेवलं ना दुपारचं की कंटाळा येतो गाडी चालवायला, म्हणून सकाळी लवकर नाश्ता करायचा आणि दुपारी अवॉइड करायचं जेवण आणि थोडं 3-4 नंतर जेवायचं. चला आता निघतो, बाईकवर भेटूया.